संध्याकाळी येऊन धावणार आहे जोडी बाद. चला 3 नंबर धनी विमलेश्वर होणेवाले जोडी घ्या पुढे. हे चला तुम्ही घ्या पटकन. हे चिपळूणकर मैदान दाखवायला आले, जरा उशीर झाला त्यांना यायला, जाऊ द्या पटकन. 3 नंबर ओणेवाले चला.
अरे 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 अरे.
या ठिकाणी कार्यसम्राट लोकप्रिय आमदार राजनजी साळवी साहेब यांचे सुपुत्र सन्माननीय अथर्व साळवी साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो हॅलो हॅलो, त्यांच्या समवेत सन्माननीय प्रसाद दादा माने, आपण या ठिकाणी यायचं, आपलं देखील हार्दिक स्वागत. आयोजकांना माझी विनंती आहे, आपण साळवी साहेबांचं आपल्या मंडळाच्या वतीनं यथोचित असं स्वागत करायचं, त्यांचा सन्मान.
कोणी दिसते काय?
चला चिपळूणकर चला पटापट, वेळ काढू नका.
चालू झालाय गावठी गट सुरू झालाय.
त्यांच्या समवेत आलेले राहुल गुरव, सगळ्याच मान्यवरांचा सन्मान होणार आहे. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण पटापट या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि आदरणीय पाहुण्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
सुरुवात झाली आहे गावठी गटाच्या जोड्यांना सुरुवात झाली मित्रांनो. आता एक दोन जोड्या राहिल्या होत्या मैदान दाखवायच्या, ती मैदान दाखवून झाले. आता करा गावठी गटाचा थरार. केळवली लांजामधून आपण शर्यत बघतोय. जे कोण नवीन असतील तर त्यांनी आपल्या लाईव्हला
सन्माननीय
बरं, नेटवर्कचा इकडं प्रॉब्लेमच आहे.
आणि सालपे केळवली ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी साळवी साहेबांचं स्वागत केलं जाणार आहे. त्याचबरोबर सरपंच तालुका संघटनेचे अध्यक्ष संदीप हे देखील या ठिकाणी उपस्थित, संदीपजी सावंत हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील केळवली ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. 1 नंबरची जोडी मैदानात आली बघा. उजवीकडे सर्जा आणि डावीकडे शिवा. हा पंच तुम्ही तयार असाल, ड्रायव्हर तयार असेल सोडा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी वेगाची जोडी जाते. 1 नंबरची जोडी आहे, यजमान जोडी आहे. बघूया काय होतं. सुंदर अशी जोडी फिरली बघा. चल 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 चल, वाढव वाढव. तिकडचा बाहेरचा बैल कमी पडतोय, घे जोरात. सुंदर.
Thank you.
1448 58 1458.
दादा 100 वेळा विचार कर मग बोल.
1458.
00 1458.
आता दिसते ना भावना जरा क्लिअर जरा सांगा, कारण जरा काय विषय आहे, इथं नेटवर्कचा एरर आहे जास्त, फक्त एकाच कार्डला रेंज आहे आणि ती पण थोडी थोडी काय आहे.
चला 3 नंबरची जोडी श्री धनी विमलेश्वर ओणी.
आता जे सुरुवात झाली आहे गावठी बैलांचा थराला सुरुवात झाली आहे बघा, भरपूर पब्लिक आलंय सगळी. आजच्या या मैदानाला समालोचक म्हणून आपले वैभवदादा पवार हे सुद्धा आहेत, त्याचबरोबर
या ठिकाणी मी
सगळे नामांकित जाकी आपल्या जिल्ह्यातले सगळे आले.
सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे. प्रसाद दादा माने इथं आलेले आहेत कुरचुमवाले. त्यांनी आता जिथं जाहीर केलंय येणाऱ्या 5 सप्टेंबरला कुरचुम गावामध्ये भव्य दिव्य मैदान होणार आहे, त्याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. 5 सप्टेंबरला कुरचुम मध्ये. यानंतर मी पहिल्या 10 जोड्या उतरून तयार ठेवा. दादांना विनंती करेन की आपण आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. ओम साई रिक्षा संघटना शिपोशी या गावामध्ये आज बैलगाडा स्पर्धा घेतलेली आहे आणि एवढ्या हजारोंच्या संख्येने इकडे प्रेक्षक उपस्थित आहेत.
मध्येच थोडंफार असं हे होईल, डिस्कनेक्ट होईल, पण होईल कंटिन्यू असं मला वाटतंय लाईव्हचं, कारण नेट भरपूर लागतो लाईव्हला.
तर मी सर्व शिपोशीकरांचे ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली त्यांचे मी सर्वप्रथम तुमचे अभिनंदन आणि आभार मानेन, कारण तुम्हाला माहिती आहे की ही बैलगाडी स्पर्धा आता ट्रेन झालेली आहे आणि या ट्रेनच्या याच्यामध्ये एवढी मोठी गर्दी ही या शिपोशी नगरीमध्ये भरलेली आहे.
पाटगावच्या आहेत एक दोन चार जोड्या. वजीर आला वजीर. हो मथुर येणार आहे 30 तारखेला.
तर त्या सर्व मी स्पर्धकांचे आणि जे स्पर्धेला बघायला आलेले प्रेक्षक आहेत त्यांचे सर्वांचे स्वागत आणि सर्वांचे अभिनंदन करीन. आणि तुम्हाला सांगेन, आपल्या सर्वांचे लाडके आमदार आमदार राजन साळवी यांच्या देखील त्यांना खरं या कार्यक्रमाला यायचं होतं, पण तुम्हाला माहिती असेल सध्याची परिस्थितीमुळे सर्व मीटिंग्स वगैरे सुरू आहेत, त्यामुळे साहेबांनी मला सांगितलं की ही शिपोशीची जी रिक्षा संघटना आहे या संघटनेची जाऊन तुम्ही तू तिकडे भेट त्यांना जाऊन आणि शुभेच्छा दे.
निव्याची जोडी नाही आहे आज.
त्यामुळे आपले सर्वांचे लाडके आमदार आमदार राजन साळवी यांच्या मते देखील मी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपणास खूप खूप धन्यवाद. माननीय आमदार साहेबांकडून या कार्यक्रमाला रोख रुपये 15,000 आणि सर्व जी सन्मान चिन्ह आहेत ती देखील त्यांनी पुरस्कृत केलेली आहेत, त्याबद्दल आमदार साहेबांचे देखील खूप खूप आभार मानतो. आपल्या समवेत आलेल्या सगळ्याच पाहुणे मंडळींना आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि आपण आता स्पर्धेकडे वळूया. 3 नंबरची जोडी मैदानात आली आहे, श्री धनी विमलेश्वर प्रसन्न ओणी, लारा आणि वजीर. त्याचबरोबर शिपोशी सोसायटीचे चेअरमन आमचे मित्र सन्माननीय चेतनदादा खंदारे इथं उपस्थित होत आहेत, त्यांना विनंती करतो आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे.
कोणी मारला रे सिटी?
राजेशजी झोरे आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार.
प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे, बाहेरनं कोणी शिट्ट्या मारू नका. लक्षात घ्या, मुक्या प्राण्यांचा हा खेळ आहे. जोडी नंबर 4 धनी केदारलिंग हर्दखळे जोडी घ्या. 4 नंबरची जोडी घ्या. प्रत्येक शेतकऱ्याला सूचना आहे, अनाऊन्स केल्यानंतर 2 मिनिटाच्या आतमध्ये जोडी लाईनवर यायला पाहिजे. जर 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ गेला तर जोडी बाद केली जाईल, कारण 98 जोड्या या मैदानावर पळणार आहे.
आवाज बरोबर.
सगळ्यांनी पुढच्या पाठीमागचे तयार राहायचं आहे. 4 नंबरची जोडी आली, धनी केदारलिंग हर्दखळेकरांचा हरणे आणि महाराज आला.
हे इकडे जोड्या येतील हा, पाठी जायला लागेल. फिरतील, फिरल्या तर लक्ष ठेवा. हर्दखळे मधली जोडी आहे बघा. काय तर खरं खरं सांगा, काहीतरी उगाच आमची चेष्टा उडवू नका. क्लिअर दिसतंय, बुरकट दिसतंय. मधीच नेटवर्क कनेक्टिव्हिटी जरा जाते, कारण भरपूर आतमध्ये हे गाव आहे असं, त्याच्यामुळं.
हे महाराज, चल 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 चल, वाढव गती वाढव. अतिशय सुंदर जोडी, बघूया काय करते या ठिकाणी. सुंदर असं परतान मात्र थोड्या उशिरा होतोय, पण येऊ दे येऊ दे, जोरात येऊ दे. गती खूप कमी झाली. वेळ सांगा.
16:34.
16:34.
16:34. जास्तीत जास्त रेकॉर्ड
या ठिकाणी एक विशेष असा सन्मान केला जाणार आहे.
लहान
ज्यांना देवदूत म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण शिपोशी गावचे ग्रामस्थ चंद्रकांत काताळकर यांच्यावर ज्या वेळेला जीव जातो की राहतो अशी वेळ आली होती, त्यावेळेला देवाप्रमाणे धावून आलेले शिपोशी गावचे चेअरमन या ठिकाणी सन्मान्य चेतनजी खंदारे यांनी खूप मेहनत घेतली, खूप प्रयत्न केले आणि मरणाच्या दारातून त्यांना परत आणलं. त्याबद्दल या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं चेतनदादा खंदारे यांचा एक विशेष सन्मान केला जाणार आहे. मी दादांना विनंती करेन की आपण हा सन्मान करावा साहेबांच्या हस्ते. निश्चितच साळवी साहेबांचं योगदान आहेच, पण साळवी साहेबांनी मदत केली, पण शब्द आपण टाकला. चेतनदादा खंदारे आपण सगळी धावपळ केली, त्यामुळे सन्माननीय साळवी साहेबांच्या हस्ते आपला सन्मान केला जातोय. 5 नंबरची जोडी नंद्या आणि मथुरची जोडी या ठिकाणी सुंदर जोडी पळते बघा.
जोडी बाद.
जोडी बाद. कार्यकर्ते झेंडा उभा करा. एक सुंदर वेगाची जोडी होती, पण दुर्दैवानं ती बाद होते.
यानंतर जोडी नंबर 6 विजय काळ्या कांबळे कोट.
कॉमेंट्री करायला काय होतं माहितीये काय, आता हे मी डीजेच्या बरोबर पुढं आहे, त्याच्यामुळे आवाज नाही पोचणार हो. कणकाडीची जोडीचा नंबर नाही माहिती भाऊ.
चला 5 नंबर वाले विजय काळ्या कांबळे कोटवाले 6 नंबर जोडी. काय झालं, एवढा वेळ का लागतोय?
मग
ए 6 नंबर येणार आहे का नाही? चला हात टाकला. निवडणुका
आहे आहे भावऱ्या आहेत आज जोडी.
हे भगव्यावरचं प्रेम आहे त्या झेंडा. जोडी बाद. जोडी नंबर 7 जय सांबा पाडगाव. जय सांबा पाडगाव सोन्या आणि पांडू जोडी घ्या पुढे. कार्यकर्ते कुठे आहेत? अरे 10-10 फुटावर उभं राहा, मी तुम्हाला सकाळी सांगितले, प्रत्येक 10 फुटावर एक कार्यकर्ता उभा करा.
निव्याची जोडी नाही भाऊ आज. आज नाही आलंय जोडी.
चला 7 नंबर जोडी घ्या पुढे. जय सांबा पाडगाव. पाडगाववाले घ्या जोडी पुढे. पाडगाव 7 नंबरची जोडी सोने आणि पांडू येणार आहे का नाही? 7 नंबर पाडगाववाले येणार आहे का नाही? 1 मिनिट झाला तुमचा, एकच मिनिट शिल्लक आहे. जोडी बाद करीन. कोणाचंही मग मी ऐकून घेणार नाही. मंडळान सगळे अधिकार मला दिलेले आहेत. वेळेत जोड्या आला नाही तर जोड्या बाद केल्या जातील. प्रत्येकाला नंबर देऊन 1 तास झालाय, अजून बैल झुकतायत. सिद्धू गोपाळ ड्रायव्हर आहे की काय? एवढा वेळ का लागतोय? नाही गोपाळ जोडी 7 नंबर. कधी कधी मग ओल्या बरोबर सुका आणि सुक्या बरोबर ओलं. हा चला जोडी आली बघा, सोने आणि पांडू, अनिकेत गोपाळ ड्रायव्हर.
थांबा जरा, दुसऱ्या लोकेशनला जातोय.
चला सोना लवकर. 8 नंबर वरदान वाघजाई तुला तयार राहायचं आहे. सुंदर अशी जोडी सुटले बघा. पाडगाव देवरूप मधून आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी पळते आहे. अतिशय देखण्या एवढ्या चट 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 वाढव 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 वाढव.
1397.
1397.
1397. 200 हवे तुला.
या ठिकाणी या स्पर्धेसाठी शिवसेना शिपोशी गटाचे आणि माननीय आमदार राजनजी साळवी यांचे कट्टर शिवसैनिक बळीराम सावंत आणि बाळू शिंदे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 500 रुपये देणगी आलेले आहे. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी पळते बघा, सुंदर अशी जोडी पळते. काय झालं? दुर्दैव जोडीबा, शेवटचा झेंडा लागला.
जरा दुसऱ्या लोकेशनला जातोय, तिथं बघतोय जरा. हा काय, थोडं थांबा जरा.
कृपया रस्त्यावर कोणाच्या गाड्या आहेत? जरा प्लीज प्लीज Thank you thank you thank you thank you Salvi Saheb, Mane Saheb, Khandare साहेब आणि समवेत आलेले सगळे मान्यवर मंडळी, आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
दुसऱ्या ठिकाणी जातोय थोडं कनेक्ट. एक minute, बाजू बाजू.
या ठिकाणी आपण सर्वजण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
नेटवर्क नाही, कमी पडतंय. हा, उन्हात मी रेनकोट घातलाय पाऊस आला म्हणून. <laughs> थांब जरा, मी जरा दुसऱ्या एक ठिकाणी जातो. हे जरा जागा दे ना मला पैसून तरी. येते दे ना जरा.
चला ए, खाली बसा बाळांनो, ए बांधावरती खाली बसा.
पाणी नाही ना कुठं?
हो, तुम्ही सगळे खाली बसायचं नाही तर मागे यायचं.
मोबाईल पडला तर घ्या घ्या.
चला एकांत पुढे उभे नाही राहायचं, बसा खाली. विकी डोंगरकर प्रभावली 9 नंबरची जोडी मैदानात आली. सुट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला थोडीशी बाहेरनं बाहेरनं जोडी पळते. रुपेश चिंचळकर नामांकित ड्रायव्हर आहे. पहिलं मात्र पळायच्या बेतात काही दिसत नाही. खूपच मंद गतीने पळालेली जोडी. रुपया दादा प्रयत्न करतोय पण बैल पळत नाही.
आता दिसतंय का जरा? कारण त्याला लय नेटवर्क प्रॉब्लेम आहे, सांगा जरा.
2269.
2269. या मैदानावर गावठी गटामध्ये 10 नंबर दिले जाणार आहे. घाटी गटामध्ये सुद्धा 10 बक्षिसे दिली जाणार आहे. शिवाय गावठी आणि घाटी दोन्ही गटातल्या दोन दोन देखण्या जोड्या सुद्धा इथं निवडल्या जाणार आहे.
मग नाही होणार, मग असं दिसणार ते बहुतेक. नेटवर्क लय कमी आहे त्याच्यामुळं असं दिसणार बहुतेक, काय वाढणार नाही.
आयोजकांना माझी विनंती आहे, देखण्या जोड्या ज्या निवडायच्या त्या तुम्ही ठेवा, लक्ष ठेवा आणि त्या तुम्हीच निवडायच्या आहेत. आणि जी 10 बक्षिसं काढायची ती जबाबदारी माझी. देखण्या जोड्या तुम्ही ठरवा, तुम्हाला कुठल्या वाटतात त्या.
सगळ्या 90च्या पुढे आहेत, 90च्या पुढे आहेत.
10 नंबर, 10 नंबर.
10 नंबर सांबा काणेकरी मार्लेश्वर सोने पॉवर. चला 10 नंबर जोडी येऊ द्या. 10 नंबर, 10 नंबर जोडी. चला पटकन, वेळ करू नका. 11 नंबर निलेश महेंद्र पवार केळवलीवाले जोडी पुढे घेऊन जावा. 11 नंबर 20 नंबर पर्यंत जोड्या तयार ठेवा. 20 नंबर पर्यंत तयार राहायचं आहे.
सर जरा वाईट वाईट जाऊ.
चिट्टी वाजले, जोडी सुटली. मार्लेश्वर करांचा सोन्या आणि पॉवर पळतो. ही सुद्धा जोडी पहा. चला 11 नंबर निलेश पवार केळवली. 11 नंबर जोडी काय झाली? 11 नंबर 20 नंबर पर्यंत जोड्या पटापट तयार ठेवा.
सुंदर मुरली आहेत भाऊ, आलेत. सकाळी दाखवले लाईव्हला मी.
पंच संध्याला प्रत्येक जोडी थांबवूनच सोडा. डायरेक्ट कोणाला रनिंग मध्ये सोडू नका. काही शेतकऱ्यांचं ऑब्जेक्शन येतंय, रनिंग मध्ये कोणालाही सोडू नका. आणि एक आपला खमका कार्यकर्ता तिथे गेटवर थांबवा. सगळे स्टेजवर आतमध्ये आता दोघंच गर्दी नको. हा, काय पावसाचे दिवस आहेत, स्टेज बरेच स्टेज मोडताना मी बंद केले. चला जोडी नंबर 11 मैदानात आली.
ऊन आलंय जास्त.
निलेश पवार केळवलीकरांचा टिक्या आणि हौशाला बाली दादा. काय झालं? सुट्टी करायला बाबल्या केले मुक्या दादा बाली या गावातला एक नामांकित असा हा ड्रायव्हर आहे. आता बघूया स्वतःच्या घरच्या मैदानावर काय करतो. टिके आणि हौशाची जोडी आहे. ए हा बघ, हा बघ, यांना बैल सोडणारच नाही. थांबा थांबा, ए बा, अरे ह्यांना सांगून ठेवा, शिटी वाजल्यावर बैल सोडायचा असतो.
कोणता? विकासदा, विकासदा होता.
12 नंबर बल्लाळेश्वर प्रसन्न मेघी जोडी पुढे घ्या. ए चौघे जण कोपऱ्यातले काय कुर्ल्या पकडा बसले होता का नाही? एकाला थांबा कोणीतरी. तो पण झेंडा लगेच लावा लावा म्हणून.
यांना खांद्यावर घेतलं तर हे कानातच नको तो करतायत. चला बाई. जाऊ दे. चल, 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 बाले, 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 बाले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाली गती वाढायला पाहिजे. बाली गती वाढव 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 वाढव. चल टिक्याला घे जोरात. आला आला आला, टिके आला, टिके आला. शाबास शाबास. 1884, 1884. चला जोडी नंबर 12 बल्लाळेश्वर प्रसन्न मेघी. शाबास, धन्यवाद. लगेच आला विहान जाधव. 13 नंबर जोडी पुढे घ्या. 13 नंबर. शेतकरी पण असायची, आता पैशाचा पाऊस आहे बघा. अगदी नाही तर तंबाखूची पुडी तरी असेल. आपली कोयती गेली आता सगळी.
प्रतीक शिंदे निवेक संजय बादल नाही आहेत आजच्या मैदानात, मगाशी बोललो मी सांग.
विहान जाधव एक नामांकित ड्रायव्हर ही जोडी पळवणार आहे.
अरे इथे उभा राहायला पण जागा भेटत नाही म्हणून जरा प्रॉब्लेम.
संन्यासी सोन्याची जोडी आहे. गुलाब सिंग विहान जाधव ही जोडी पळवतोय. अतिशय तावाचा ड्रायव्हर आहे. बैल वाढायला पाहिजे. चल, घे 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 घे, आत घे. काय झालं? बैल मात्र चोंदल्यासारखा झालाय. विहान बघा काय प्रयत्न करतोय. अनिकेत पण दमला आणि बैल पण दमला. आता गेलाय तर घे मैदान तरी पुरा कर. येऊ दे, येताना बघ येतोय काय जोरात. आला आला. येताना मात्र गती घेतला, पण जाताना त्याचं शाप ओलं झालं. 26:41.
मजा नाही लाईव्हला जरा करायला,
चला जोडी नंबर 15 बंटी घाटिवले सोन्या आणि चण्या.
लोकांना तर दिसत नाही.
चला लवकर 15 नंबरच्या शिंदे जोडी घ्या पुढे. 25 नंबर पर्यंत जोड्या तयार ठेवा. 25 नंबर तयार व्हायचा आहे. तर तिथं जोडी येतात, तिथं जरा जागा
मोबाईलला ओव्हर हीट होतोय, उन्हाचा कडाका बेकार लागतोय इथं, बेकार.
बंटी शिंदे घ्या जोडी घ्या आपली पुढे. 17 नंबर त्याला पुढे घेऊन ठेवा. 13 नंबर वाल्याला पण पुढे घेऊन ठेवा. बाली माणिक 13 नंबर जोडी. ही आली, ही 16 आहे ना? हा घ्या तर. स्वयंभू सांबा पडगावकरांचा बाली आणि भुते आला. 60 गावठी जोड्या पडणार आहे. 60 जोड्यांमध्ये 10 जणांना गुलाल लागणार आहे. पंच फक्त ड्रायव्हरचा इशारा घ्या, बाकी सुट्टी मेकरांना काय विचारत बसू नका. ड्रायव्हर म्हणला सोडा की सोडा.
चला हे वाजले बरे जे बाबा आठ. ड्रायव्हर कोण आहे? मलिंगा. नाव काय याचं? त्याच वेगाने जायला पाहिजे स्वामी. जबरदस्त वेगाची जोडी आहे. सुंदर जोडी सुटली.
अरे झेंडा, झेंडा, झेंडा बघ.
जोडी पहा. काय वेग आहे बघा. एक झेंडा वाटला असताना तर ही जोडी 10-11 सेकंदात आली असती. दुर्दैवानं जोडी पहा.
चांगलं पाहिजे.
जोडी नंबर 17 कैलासवासी सावित्री मांडवकर कोट. ही 13 वाले आले काय?
तुझी ठेव काय रे बांधून.
हा 13. हा घ्या. 17 वाली जोडी पुढे घ्या. 17 नंबर जोडी पुढे घ्या. परत एकदा विहान जाधव. आई जुगाई जय हनुमान चोरवणेकरांचा लारा आणि सर्जा आला. डावीकडे आला लारा, उजवीकडे आला सर्जा. जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव. नेहमी गुलालात राहणारी जोडी आहे. सुट्टी करायला स्वतः सामंतराव. अतिशय सुंदर या ठिकाणी सुट्टी झाली. बघूया जोडी काय करते. जोडी पहा.
लारा पण झेंड्यात गेला. चांगली जोडी होती ती पण झेंड्यात. चोरवण्यातली लारा आणि सर्जाची जोडी बाद. नेटवर्क इश्यू आहे जरा, प्रॉब्लेम होतोय जरा.
कैलास
हाय हाय तर हाय.
सावित्री मांडवकर कोट. शिट्टी वाजली, जोडी सुटली.
हाय सो केला. जिओचा नेटवर्क बेकार आहे, एअरटेल बेस्ट.